सोयगाव तालुक्यातील सावळदबारा ते देऊळगाव गुजरी या ठिकाणी सुरू असलेल्या पुलाच्या कामात मोठा घोळ झालाय. पाहुयात या बातमीचं सविस्तर वृत्त. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील सावळदबारा ते जामनेर तालुक्याला जोडल्या जाणाऱ्या रोडवर कोट्यावधी रुपयांचं पुलाचं नवीन बांधकाम सुरू आहे. मात्र ठेकेदार वाघ आणि शिंदे तसेच सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपअभियंता नितीन राठोड, अभियंता विजय टाकसाळ यांचं या कामाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. या कामाची सुरुवात करताना बेजबाबदार ठेकेदार शिंदे आणि वाघ तसेच उपअभियंता नितीन राठोड, अभियंता विजय टाकसाळ यांनी पुलाचं बांधकाम करत असताना नागरिकांना ये जा करण्याकरिता वाहतुकीसाठी पर्यायी रस्ता उपलब्ध करून देणं गरजेचं होतं. मात्र या ठिकाणी कोणताच पर्याय जनतेला उपलब्ध करून दिला नाहीये. वाहनधारक आपलं वाहन चिखलातून घेऊन जीवघेणा प्रवास करतायत. या बेजबाबदार ठेकेदाराला आणि उपअभियंता राठोड यांना सामाजिक कार्यकर्ता जीवन कोलते यांनी अनेक वेळा संपर्क साधत हा गंभीर प्रकार लक्षात आणून दिलाय. मात्र ठेकेदार शिंदे आणि वाघ तसेच उपअभियंता राठोड हे जनतेच्या जीवाशी खेळतायत. या पुलाचं निकृष्ट दर्जाचं बोगस काम करून सर्व अभियंता ठेकेदार मिलीभगत करत पुलाच्या कामात मनमानी कारभार करतायत. या बेजबाबदारांना कोणताही कोणाचाही धाक उरलेला दिसून येत नाहीये. या कामाच्या ठेकेदाराने आणि अभियंता उपअभियंता यांनी पुलाचं काम सुरू करण्याअगोदर पर्यायी रस्ता बनवला नसल्यामुळे महामंडळाच्या येणाऱ्या एस टी बस बंद झाल्यात. त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी, नागरिक यांची गैरसोय होऊन मोठं नुकसान होऊ लागलंय. जर या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते जीवन कोलते यांनी दिलाय. तर या रस्त्याचे पूर्णपणे तीन तेरा वाजले असून हा रस्ता अपघाताला निमंत्रण देणारा झालाय. हा रोड छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, जळगाव या चारही जिल्ह्यांना जोडला जाणारा मुख्य रस्ता आहे. मात्र हाच रस्ता आता जनतेच्या जीवावर उठलाय आणि याला पूर्णपणे जबाबदार म्हणजे या पुलाच्या कामाचे ठेकेदार वाघ आणि उपअभियंता नितीन राठोड हेच आहे. ते कुणाचंही काही ऐकून घेत नाहीये.
त्यांच्या मनमर्जीने हुकुमशाही पद्धतीनं ते काम करतायत. नवीन पुलाचं बांधकाम करताना बाजूने रस्त्याची काळजी न घेतल्याने, बाजूने पर्यायी रस्ता उपलब्ध करून न दिल्याने त्यांच्या या बेजबाबदारपणामुळे वाहनधारकांना या चिखलातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे येथे अपघात होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आता हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय.
बोलते सावळदबारा येथील एक सामाजिक कार्यकर्ता व येथील एक रहिवासी असून सावळदबारा ते देऊळगाव गुजरी हा जो रस्ता झालाय, हा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा झालाय. वारंवार या सार्वजनिक बांधकाम विभागाचे सीई कटकडे साहेब यांना मी स्वतः व्हॉट्सअप, स्वतः कॉल करून सुद्धा व त्यांना अनेक मेसेज पाठवून सुद्धा त्यांनी आमच्या या तक्रारीची कोणती दखल घेतली नाही. देऊळगाव गुजरी येथे सार्वजनिक बांधकाम विभाग संभाजीनगर यांच्या हद्दीत जो पूल चालू आहे, या पुलावरती अक्षरशः मृत्यूनं थैमान घातलाय. या ठिकाणी एवढा चिखल झालेला आहे व आजूबाजूला एवढे खरडे पडले की त्यामध्ये अनेक वाहनं फसताय. माझं स्वतःचं वाहन आज फसलं. मी संबंधित कॉन्ट्रॅक्टर शिंदे यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी टाळाटाळ केली. त्यानंतर संबंधित जो अभियंता आहे राठोड त्यांना सुद्धा बोललो, त्यांनी सुद्धा मी बघतो करतो. आणि याचे जे सीई ए कटकडे साहेब यांना सुद्धा बोललो, ते सुद्धा माझा मेसेज बघता पण आमच्याकडे दुर्लक्ष करता. आमच्या या गावाचा न कोणताही राजकीय पुढारी, न कोणताही आमदार, न कोणताही मंत्री, कोणीच वारसदार नाहीये आणि आम्हाला यांनी अक्षरशः मृत्यूच्या छायेवर सोडलेले आहे, अशी माझी सर्व गावकऱ्याच्या वतीनं व माझी स्वतःची व्यक्तिगत तक्रार आहे.
प्रतिनिधी Bahadur Chavan, news today twenty four, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.